बेस्टचे जे सगळेच कर्मचारी आहेत कॉन्ट्रॅक्टवरचे पण, त्यांना पण बसचा पास दिला आहे, त्याबद्दल मी बेस्टचे मनपूर्वक आभार मानते. आणि काही दुसऱ्याही काही गोष्टी आहेत ज्या म्हणजे टॉयलेट्स असतील, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्यात ते जातीने लक्ष घालून त्याच्यातून मार्ग काढणार आहेत. त्याच्यामुळे एक महिन्याचा कालावधी त्यांनी मागितला आहे. एक महिन्यानंतर आम्ही सविस्तर त्याचा आढावा घेऊ. हा पहिला मुद्दा बेस्टचाच होता. दुसरा की बेस्टचे जे नवीन आता एक केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे की प्रीपेड सगळे मीटर्स असतील, तर त्याचं नक्की धोरण काय आहे, म्हणजे कन्झ्युमरला ते कळलं पाहिजे, त्याची बऱ्यापैकी माहिती त्यांनी आम्हाला दिली आहे. त्याचे अजून प्रस्ताव आणि आणखीन माहिती सरकारी घेत आहे, त्याच्यामुळे पुढच्या महिन्याभरात तेही स्पष्ट होईल. राहिला आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबईचं एअर पोल्युशन, त्याच्यासाठीही त्यांनी काही नियम कायदे बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी मला आता एक नोट दिलेली आहे जी त्यांनी ट्विटही केलेली आहे असं ते म्हणते. तर याचा आम्ही सगळे अभ्यास करू. पोल्युशनमध्ये आज नागरिकांमध्ये लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांना प्रचंड मुंबई, पुणे अनेक अनेक शहरामध्ये पोल्युशनचा त्रास होतोय. विषय अतिशय गंभीर आहे आणि तो सरकारने गांभीर्याने कॉर्पोरेशननी घ्यावा ही विनंती करायला आम्ही आलो. ते अतिशय सविस्तर त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी म्युनिसिपल कमिशनरचे आभार मानते आणि ह्या सगळ्या फॉलोअपमध्ये आमच्याकडूनही सातत्य राहील.
कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मुद्दा.
तोही विषय आता दिल्ली त्यांनी मला शब्द दिलाय की दिवाळीचा बोनस 100% ते आम्हाला अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा जास्त देतील. आता परमनंटचं GADकडे त्यांनी काही प्रस्ताव पाठवलेले आहेत, तर GADकडून उत्तर आले की त्याची तुम्हाला स्पष्टता मिळेल.
एक महिना.
बेस्टच्या संदर्भात श्वेतपत्रिका निघाली गेल्या अनेक वर्षांपासून.
त्याची मी माझं म्हणणं आहे की बेस्टबद्दल ही प्रॉफिटेबल कशी होईल याच्यासाठी आपण पाहिजे ते एक्सपर्ट्स करू, पण श्वेतपत्रिका आलीच पाहिजे. मला वाटतं बऱ्याच विषयावर अतिशय सविस्तर चर्चा झाली आहे, त्यामुळे एक महिनाभराचा कालावधी त्यांना मी पहिल्यांदाच एवढा हा विषय आणि अनेक त्याच्यातले पैलू त्यांच्याकडे मांडले. एक आठवड्याभरापूर्वी मी बेस्टमध्ये गेले होते तेव्हा त्यातले 3-4 मुद्दे त्यांनी ऑलरेडी मार्गी लावलेले, त्याच्यामुळे मी इतके दिवस थांबलो, एक महिना आधीच थांबू.
आरक्षणाचा मुद्दा बैठक संपन्न झालेली आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की सर्वांनी सरकारला मदत करायची आणि सर्व पक्षांनी हा ठराव पास केला आहे.
मला असं वाटतं त्या मीटिंगमध्ये आदरणीय पवारसाहेब आणि जयंत पाटील आणि राजेश टोपे आमच्या वतीने होते, ते नक्कीच प्रेसशी बोलले असतील.
मात्र आरक्षणाचा मीटिंग चालू आहे. अद्याप मार्गी लागताना दिसत नाही, जी मागणी मराठा समाजाकडून आक्रमक पद्धतीने मांडली जाते.
हे महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे. भ्रष्ट जुमलेबाज सरकार आहे हे, ट्रिपल इंजिनचं खोके सरकार, आणि सातत्याने खोटं बोल आणि रेटून बोल. 30 दिवस आज जरांगे पाटलांचा मनाचा मोठेपणा होता की त्यांनी 10 दिवस स्वतःहून वाढवून दिले. त्याच्यामुळे अर्थातच मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाजात असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्या समाजांना जे फसवण्याचं काम केलंय हे सगळं पाप हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचं आहे. आणि आज जरांगे पाटलांच्या मनाचा मोठेपणा होता त्यांना 30 दिवस सरकार म्हणत होतं, त्यांनी 10 दिवस वाढून दिले. हा त्यांचा मनाचा मोठेपणा होता. त्याच्यामुळे हा 40 दिवसाचा मॅजिक नंबरला जेव्हा सरकार हो म्हणली तेव्हा हे ट्रिपल इंजिन खोके सरकार काय विचार करत होती? अर्थातच समाजाला फसवण्याचं काम आणि सगळ्याच समाजाचं, मग महिला असतील, महिलाचा सुरक्षिततेचा विषय असेल, महागाई, बेरोजगारी, किती मोठे प्रश्न आज या राज्यासमोर आहेत. त्यामुळे पूर्णपणे हे या ट्रिपल इंजिन खोके सरकारचं अपयश आहे. 200 आमदार आहेत त्यांच्याकडे, 300 खासदार आहेत आणि प्रश्न सोडू शकत नाहीत ते.